हा महाराष्ट्र marathi माणसाचा आहे. हे बाकीचे बैठे बिलटे नंतर.
सुनो मेरी बात, क्या हुआ कल? हम हिंदी से हिंदी में बात करते हैं.
गाली क्यों दे? गाली क्यों दी इनको?
मार सकता है.
किसने मारा? किसने मारा? बस का?
तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला.
नाशिक रोडच्या जयभवानी रोड परिसरात परप्रांतीय तरुणांच्या दादागिरीला मनसे सैनिकांनी चोप देत धडा शिकवला आहे. घडलेला प्रकार असा की लासुरे नावाच्या स्थानिक marathi कुटुंबांच्या दुचाकीला एका परप्रांतीय तरुणाने चारचाकी शिकताना धडक दिली. या अपघातात गाडीचे नुकसान झाल्याने लासुरे कुटुंबाने जाब विचारला असता संबंधित परप्रांतीयाने उर्मट वागणूक दाखवत शिवीगाळ केली. इतकंच नव्हे तर त्याने तुम marathi लोक तुम्हारे औकात में रहो, तुमची गाडी भंगार आहे आणि तुमचं घरही भंगार आहे अशा शब्दात अपमान केला. या घटनेची माहिती स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या परप्रांतीयांना समज दिली. मात्र त्याने मला marathi येत नाही, मी हिंदीतच बोलेन, तुम्ही माझ्याशी हिंदीतच बोला असा उर्मटपणे पवित्रा घेतला. यानंतर संतप्त मनसैनिकांनी त्या परप्रांतीयाला चोप देत marathi कुटुंबाची माफी मागण्यास भाग पाडले. या संपूर्ण घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
काल जय भवानी रोड, नाशिक रोड इथे एक परप्रांतीयाने लासुरे कुटुंब यांच्यावरती, यांच्या गाडीवरती म्हणजे धडक दिली आणि त्यांनी त्या कुटुंबाने नुकसान भरपाईची मागणी केली, परंतु त्यांनी नुकसान भरपाई न करता उलट त्यांच्यावरती दादागिरी केली आणि तुम marathi लोक भंगार हो, तुम तुम्हारी गाडी भंगार है, तुम्हारा घर भंगार है, ही अशी मुजोरी. मग आम्हाला कळ क कळाल्यावरती आम्ही तिथे गेलो आणि त्याला समज दिली, पण तरी तो उर्मटपणे बोलत होता की मी हिंदीत बोलेल, marathi बोलणार नाही, काय करायचं करून घ्या. मग आम्हाला त्यांना समज मनसे स्टाईलने त्याला द्यावंच लागली आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये, सर्व महाराष्ट्रभर हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून कोणी marathi माणूस असेल तर बिलकुल घाबरण्याचं कारण नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व marathi माणसांच्या पाठीशी आहे, राजसाहेब ठाकरे पाठीशी आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल परप्रांतीयांकडनं तर आम्हाला संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.